मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान असेल किंवा विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान असेल, हा अपमान पोलीस आयुक्तांना प्रथमदर्शनी गुन्हा वाटत नाही. त्या पोलीस आयुक्ताचं स्टेटमेंट तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी देणार आहे. मित्रांनो, किती किती भयंकर हा प्रकार आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या राज्यामध्ये मागच्या वेळेस पहिल्या टर्ममध्ये देवेंद्र फडणवीसने बाब्या पुरंदरेला पुरस्कार दिला होता, महाराष्ट्र भूषण पुरस्कार दिला होता. ज्या बाब्या पुरंदरेने संपूर्ण हयात छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी करण्यासाठी घातली, त्या बाब्या पुरंदरेला पुरस्कार दिला. म्हणजे महामानवांची बदनामी करणाराला जर महाराष्ट्र भूषण पुरस्कार भेटत असेल आणि आज त्याच बाब्या पुरंदरेचा चेला राहुल सोलापूरकरने छत्रपती शिवाजी महाराजांची आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची बदनामी केली. आणि मित्रांनो, त्या राहुल सोलापूरकरचं विधान जर पोलीस आयुक्तांना प्रथमदर्शनी गुन्हा वाटत नसेल, खास करून मित्रांनो विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबाबत त्याने काढलेलं जे विधान आहे ते इतकं खेदजनक आहे. ज्या पद्धतीने बाब्या पुरंदरेने छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी केली, अगदी त्याच पद्धतीचं विधान हे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीत या राहुल सोलापूरकरने काढलेलं आहे. आणि मित्रांनो, ही प्रचंड प्रचंड भयानक अशी घटना आहे, प्रचंड प्रचंड अशी वेदनादायी घटना आहे. खरं तर महामानव हे आपला अनमोल ठेवा आहेत. आणि मित्रांनो, महामानव म्हणजे राष्ट्र आहेत, महामानव म्हणजे देश आहेत. आणि मित्रांनो, महामानवांचा असा अपमान हा राष्ट्रद्रोह आहे आणि यांच्यावर खरं तर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल व्हायला हवा. यांची जागा यांना मरेपर्यंत जेलमध्ये सडवायला हवं, अशा पद्धतीचा गुन्हा राहुल सोलापूरकरने केलेला आहे. परंतु राज्य हे पेशव्यांचं आहे. मित्रांनो, बघा बघा, महापुरुष कोणत्याही जातीचे नसतात. छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, शाहू महाराज, बाबासाहेब आंबेडकर यांना आपण वरवर जातीमध्ये बांधलेलं असलं तरी महामानव हे कोणत्याही जातीचे नसतात. ॲक्च्युली जातच ही संकल्पना मुळात हास्यास्पद आहे. तरी सुद्धा आपण गृहीत धरलं जात ही संकल्पना अवैज्ञानिक आहे, तरी सुद्धा आपण जर गृहीत जर धरलं तर आज एवढी मराठ्यांची संख्या आहे, एवढी बौद्धांची संख्या आहे, काय काय काय, आणि तरी सुद्धा या पेशव्यांचं राज्य आहे. आणि या पेशव्यांच्या राज्यामध्ये आपण त्यांच्याकडून न्यायाची अपेक्षा करत आहोत, जो न्याय कदापिही भेटणार नाही, कारण न्याय हा शब्द हरवून गेलेला आहे. आज तुमचा दिवसा ढवळ्या जरी खून झाला तरी सुद्धा न्याय भेटत नाही. न्यायासाठी लाखोंचे मोर्चे काढावे लागतात, अशी विदारक परिस्थिती या पेशवाईमध्ये आहे. मित्रांनो, मला या पेशवाईपेक्षा, या लोकांपेक्षा कीव येती ते मराठा समाजाची, ओबीसी समाजाची आणि बौद्धांची सुद्धा.
खरं तर बौद्धांची यामध्ये चूक नाही, कारण बौद्ध समाज आपल्या पद्धतीने प्रयत्न करत आहे, आपल्या पद्धतीने तो ठाम आहे, सक्षम आहे आणि जेवढी क्षमता आहे तेवढ्या क्षमतेने विरोध करत आहे, राजकीय दृष्ट्या जागृत आहे. परंतु खरी चूक मला यामध्ये मराठा समाजाची वाटते. मी स्वतः मराठा आहे तरी सुद्धा मान्य करतो की खरी चूक ही मराठा समाजाची आहे. कारण राज्यामध्ये एवढी लोकसंख्या असताना, तुमची लोकसंख्या पस्तीस टक्के असताना तुम्ही आज गुलाम झालेले आहात पेशव्यांचे. काय काय आणि या लोकशाही शासन व्यवस्थेमध्ये एवढी बहुसंख्य लोकसंख्या असताना सुद्धा, आता मला पुढचे शब्द वापरायचे नाहीत कारण पुढचे शब्द हे खूप खूप भयानक आहेत. हे पेशवे तुम्ही डोक्यावर घेतलेले आहेत, एवढा मर्यादित शब्द वापरत आहे. मित्रांनो, हे खूप भयानक आहे. जर या देशामध्ये, या राज्यामध्ये जर सर्वसामान्य व्यक्तींना न्याय भेटणार नसेल, महामानवांना न्याय भेटणार नसेल आणि आपली संख्या एवढी मोठी असताना, या महामानवांना फॉलो करणारा एवढा मोठा समाज असताना, ऐंशी पंच्याऐंशी टक्के समाज असताना जर न्याय भेटणार नसेल तर दोष कुणाचा? पेशवांचा की बहुजनांचा, मराठ्यांचा, ओबीसींचा, बौद्धांचा? दोष नेमका कोणाचा हा विचार करण्याची वेळ आलेली आहे. परंतु विचार करण्या इतका तरी बहुजन समाज सक्षम आहे का, जागृत आहे का, हा सुद्धा खरा प्रश्न आहे. आता मित्रांनो, पोलीस आयुक्त काय म्हटला ते ऐका आणि तुम्हीच ठरवा.
आत्तापर्यंतची परिस्थिती ते गुन्ह्याचे प्रकार दिसून येत नाही, तरी पण आम्ही सगळे त्यांचे वक्तव्य आणि खुलासाचे हे कंटेंट्स बघत आहे. आत्तापर्यंतची जी काही बा बाबी समोर आलेली आहे यामध्ये गुन्ह्याचे प्रकार दिसून येत, अवलोकन करून आत्ताची परिस्थितीत गुन्ह्याचे प्रकार दिसून येत नाही.